बातमी छत्रपती संभाजीनगरमधून. छत्रपती संभाजीनगरच्या महावीर मॉलमध्ये आग लागली. आगीत कोट्यवधींचं साहित्य जळून खाक झालं. शेजारच्या दुकानांमध्ये आग लागल्याची माहिती समोर येते. मध्यरात्री बाराच्या सुमारास आग लागल्याची माहिती आहे. आताची सर्वात महत्त्वाची बातमी आपण पाहतोय छत्रपती संभाजीनगरमधून. छत्रपती संभाजीनगरच्या महावीर मॉलमध्ये आग लागली. आगीचं आगीत कोट्यवधींचं साहित्य जळून खाक झालेलं आहे. तर शेजारच्या दुकानांमध्ये आग पसरली आहे. मध्यरात्री बाराच्या सुमारास ही आग लागली आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी विजय चिडे. विजय, या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच प्रज्ञा, छत्रपती संभाजीनगरमध्ये चलापुरी परिसरामध्ये असणारा महावीर घर संसार मॉल जो आहे त्या मॉलला रात्री बारा वाजेच्या दरम्यान जे आहे ते आग लागली होती. त्या आगीमध्ये जे आहे ते मॉल संपूर्ण राख झाला आहे. मात्र त्या शेजारी असणाऱ्या तब्बल सहा पेक्षा अधिक दुकानावरती देखील आहे आग लागली होती.
जी
त्या ठिकाणी जर पाहिलं त्या दुकानामधील देखील मोठं नुकसान जे आहे ते आगीमध्ये झालेलं आहे.
जी
मात्र आगीमध्ये जर पाहिलं गेलं तर कोट्यवधी रुपयाचं साहित्य जे आहे ते जळून खाक झालं आहे. त्यामुळे या ठिकाणी जे आहे ते आग कशामुळे लागली अद्याप स्पष्ट झालं नाही. मात्र ही घटनेची माहिती जी आहे ती अग्निशमन दलाला दिली, त्या ठिकाणी अग्निशमन दल जे आहे ते दाखल झालं होतं. त्यानंतर तब्बल तीन तास जे आहे ती आग विझवण्यासाठी प्रयत्न त्यांच्याकडून करण्यात आले.
जी
मात्र आजूबाजूला असणाऱ्या दुकाना देखील यामध्ये जळून खाक झाले ते आपल्याला पाहायला मिळाले. आणि चक्क एक मंदिर देखील त्या ठिकाणी होतं, त्या मंदिराला देखील आग लागली होती.
जी
मात्र या एवढ्या मोठ्या घटनेमध्ये कुठेही जीवितहानी झाली नसल्याचे प्रशासनाकडून सांगण्यात येत आहे. प्रज्ञा.
जी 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 धन्यवाद विजय तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.